मित्रांनो, बिग बॉस मराठी सीझन 5चा नुकताच कलर्स मराठीने एक अनदेखा अनसीन व्हिडिओ शेअर केला आहे, ज्यामध्ये DP दादा हा अंकितावरती प्रचंड नाराज असल्याचं पाहायला मिळतंय आणि DP दादा हा त्याची आपबीती हा अभिजित दादाला सांगताना दिसतोय. तर मित्रांनो, नेमकं काय झालं हे व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर इथे DP दादा हा अंकितावरती नाराज आहे. नाराजीचं कारण म्हणजे पॅडी दादा. आता अंकिताचं असं मत आहे की जेव्हा पॅडी दादा हा बिग बॉसच्या घराबाहेर गेला त्यावेळी तू अजिबात इमोशनल झाला नाही, तुला अजिबात दुःख झालं नाही, तुझं आणि पॅडीदादाचं बॉन्डिंग अजिबात चांगलं नव्हतं. आणि जेव्हा पॅडीदादा होता त्यावेळी तो असं सांगत होता की हा DP दादाला टॉप 5मध्ये सुद्धा समजत नव्हता किंवा तो घेत नव्हता. तर अंकिताचं असं मत आहे की तू व्यवस्थित त्याच्याबरोबर वागला नाहीस म्हणून तुला त्याने टॉप 5मध्ये सुद्धा ठेवलं नाही आणि तू तो गेल्यानंतर इमोशनल सुद्धा झाला नाही. तर इथे म्हणजे DP दादा अभिजितला असं सांगत होता की बघा, ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, काही जणांना आपल्या भावना व्यक्त करता येतात, काही जणांना नाही. आता मलाही दुःख झालं, पण मी असं रडूनच दाखवेन असं नाही ना. माझा माझा इंडिव्हिज्युअल गेम आहे किंवा मला माझं जे काही दुःख दाखवण्याची पद्धत आहे ती वेगळी आहे. अंकिताने हे मला सांगू नये की कोण गेल्यानंतर कसं दुःख व्यक्त करायचं वगैरे. आता पॅडीदादासुद्धा एक गेम खेळायला आला होता, तो घराबाहेर गेला. असे कितीतरी सदस्य हे घराबाहेर गेले. म्हणजे प्रत्येकासाठीच आपण दुःख व्यक्त करायला पाहिजे का? तर हा गेम आहे, कोणतरी जाणारच. त्यानंतर DP दादा असंही सांगतो की अंकिताचं आणि पॅडीदादाचं एक नातं वेगळं आहे. हे दोघेही कोकणातनं येतात आणि एक पॅडीदादा वडील म्हणून त्याला अंकिता मानते. पण प्रत्येक वेळी अंकिताने पॅडीदादासाठी हे केलं ते केलं, मी सुद्धा तेच करायला पाहिजे, हे जे काही अंकिता सांगते ना हे योग्य नाही. मित्रांनो, याबद्दल माझं वैयक्तिक मत असं आहे ना की अंकिताचा एकंदरीत या 65-66 दिवसाचा गेम पाहता अंकिताबरोबर जो कोणी व्यक्ती असतो किंवा तिच्याशी जो कोणी बोलतो किंवा तिच्या टीममध्ये जो कोणी असतो ना, तर अंकिताचं एक असं नेचर आहे की मी जे करेन ना ते तुम्ही करायला पाहिजे. माझा एखादा समजायचा शत्रू असेल तर तो तुझाही शत्रू असायला पाहिजे. तर यामुळे अंकिताने DP दादाला सुद्धा सुनावलंय, त्यानंतर अभिजित दादाला सुद्धा सुनावलंय किंवा मग काय तो सूरजला सुद्धा सुनावलंय. असा त्या अंकिताचा एक स्वभाव आहे. आता माझ्याशी पॅडीदादा चांगला तर तुने सुद्धा म्हणजे DPने सुद्धा पॅडीदादाशी चांगलंच वागायला पाहिजे. तर मित्रांनो, असं होऊ शकत नाही ना, प्रत्येकाचा वैयक्तिक गेम आहे. आणि तू प्रत्येक वेळी सांगत असते ना की नाती जी आहेत ना ती आम्ही बाहेर जपणार, इथे मी खेळ खेळणार, मग तू इथे नाती जपायला का सांगतेस? आहे का नाही? अंकिताचं हे एक चुकतंच. प्रत्येकाला एक इंडिव्हिज्युअल गेम खेळू दे, तसा तो इथे खेळतो.
तर मित्रांनो, अशा प्रकारे DP दादा हा अंकितावरती नाराज आहे आणि ही जी काही नाराजी आहे तो इथे अभिजित दादाबरोबर शेअर करताना दिसतोय. याविषयी तुम्हाला काय सांगायचं आहे कमेंट्स करून नक्की सांगा. या गोष्टीवरनं आहे ना DP दादा आणि अंकितामध्ये नेहमीच आपल्याला वाद झालेले पाहायला मिळतात. आता अगदी शेवटा शेवटाकडे आलेत हे लोक, आता 2-3 दिवस तर शिल्लक राहिलेत, तरीही हे लोक भांडणं करायचं थांबवत नाही. तर मित्रांनो, अंकिताच्या या वागण्याबद्दल, अंकिताने ज्या पद्धतीने पॅडीदादावरनं DP दादाला टोकलं, याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉस मराठीच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.